मित्रांनो, आज जे अंगापूरमध्ये आदतचं मैदान भरलं त्या मैदानात आज दोन्ही पण ड्रायव्हर आहेत, अं, आपले सोमा ड्रायव्हर असतील, प्रशांत ड्रायव्हर असतील, आज गोलालाचे मानकरी झालेत. दोन्ही ड्रायव्हरने आज गाड्या गोलाला बसवलेत. काय सांगचाला प्रशांत ड्रायव्हर, आज अं, गाडी तुमच्या घरचीच होती ना गाडी आज?
आपलाच बैल होता शंकर आणि त्याला आप्पा नांदेड सिटी जीवन आप्पा त्यांचा शास्त्री आणि ते बैल काय आपलाच आहे शंकर, ती गाडी होती.
आज कसं आहे, कोणी नियोजन कोणी केलेलं?
मीच केलेलं. म्हणजे आपण दोन तीन कोंड मागितली, एक ते नगरचा कोंड मागितला आपण जोडीदाराचा होता, ती बी आपल्याला हो म्हणलेली, पण काय झालं त्यांचा घोटाळा झाल्यामुळं ते पायरा कॅन्सल झाला. मग अजून एक दोन मागितली, पण ती काय दायकाव मायकाव केलं त्यांनी, हो नाही काय झालंय असं तसं टाळलं जरा. मग परत आपण माझ्या डोक्यात मी शास्त्री बी मीच पळावतो, मग ती काय नव्हतं शास्त्रीचं केलं. मग ते आप्पा सचिनला फोन केला, सचिनला म्हणलं खोंड घेऊन या, मग ती म्हणली चालते. त्यांनी काय एका शब्दावर तो पायरा झाला आपला, ती गाडी चांगली पळाली आज.
काय शंकरचं काय वैशिष्ट्य? आता तुम्ही सगळ्या बैलांच्या गाड्या पळवता, आज आपल्या बैलाची गाडी पळवली.
बैल म्हणजे तो आपण दाट काय पळवतच नाही, त्या बैलानं आपलं लय नाव केलं आणि शेटचं बी लय नाव केलंय, त्यामुळं त्या बैलापासून आपल्या अपेक्षा सगळ्या पूर्ण झाल्यात. पण तरी पण आपलं पळवायचा ते काय नाराज करत नाही बैल आम्हाला कोणालाच, काढला की बैल राहतो.
काय त्याच्या पळाचं वैशिष्ट्य काय सांगसाल प्रशांत ड्रायव्हर?
बैल चांगलाच पळतोय, आधी बी दोन्ही खांद्यावर बाहेरनं पळत होता, आता बैल पळतोय, पण आपण की आपण पळवतो आणि चांगला पळतोय बैल, काय नाही टेन्शन बैलाचा, राहतोय बैल, काढला की राहतो.
आता आज अं, दोघं पण तुम्ही हिंदकेसरी ड्रायव्हर सोमा ड्रायव्हर असतील आणि आज सोमा ड्रायव्हर दोघांच्या बी गाड्या गुलालात राहिल्या. आज असं असतंय कधी की बा गाड्या आहेत आता लढत होणार आहे आणि तरी का लढत झाली परत एकत्र आले आज तुम्ही?
हे तर आमचं क पहिल्यापासून मैदान एकच असतं, गाडी आपल्या प्रामाणिकपणानं हाणायच्या, परत एकत्र येऊन बसायचं.
हम्म. हम्म.
हे तर सगळ्याला माहीतच आहे, सगळे ड्रायव्हर लोक बसतोच आम्ही. असं नाही की तुझी माझी गाडी असं आम्ही काय शब्द पण काढत नाही एकदा फायनल झाल्यानंतर.
कसा विषय, फाटीत आत गेलं की विरोधी, फाटीतनं बाहेर आलं की दोस्त, असा विषय. गाडीवर बसलं की शिव माझा आणि त्यो माझा तसलं नाही, बसायचं तर इमानदारी, नाही तर बसायचं नाही, असा विषय असतो. त्यामुळे दोस्ती बाहेर, आत गेल्यावर कोण दोस्त नाही काय नाही. आत आपला नाद एकच काम, आपलं काम आहे तीच करायचं. माणूस आपल्या विश्वासावर येतो, त्यामुळे गंडवायचं नाही माणसाला, नाहीतर एकतर जायचं नाही त्या माणसाला. आपल्याला जमत नाही ना तर आपण नाही म्हणून सांगायचं, सरळ विषय संपला. पण गाडी बसून ती बाईमानी तसली करायची नाही. आज तर नादात म्हणजे कमी दिवसात माझं नाव झालंय, त्याच्यामुळेच आपण बसलो तर प्रामाणिक, नाही तर एकतर मग नाही म्हणून सांगायचं सर. असं कारण काय होतं, माणूस खर्च करून येतो कोणा आपले जॉब सगळं झालं की ड्रायव्हर शेवट असतो तेवढा ड्रायव्हर, ड्रायव्हर करेल ती पूर्व दिशा. त्यामुळं आपण गांडावलं तर माणूस खर्च कशाला करतोय नादासाठी. मग बरं राहिले तर कोणच नाराज होत नाही ना, सगळीच खुश होते. आणि मालकाला अपेक्षा काय असते गुलालाची, हे विषय असतो, बाकी काय नसते. मग कुठला मालक पैशासाठी बैल पळवत नाही, त्याला फक्त मालकाची इच्छा असते की माझा बैल गुलाला तर राहावा. त्यामुळे आपण नाव कमावलं ती ह्या हेतूनच की नादात राहायचं तर इमानदारी, लबाडी करायची नाही कोणाची, असं.
मित्रांनो, असे ड्रायव्हर जर सगळे बैलगाडी क्षेत्रात जर झाले ना हिंदकेसरी ड्रायव्हर असे प्रामाणिक, तर सर्वसामान्य बैलगाडी मालक आहे ना त्यांचा असं म्हणजे कुठला तोटा होणार नाही आणि त्यांची बैल पण अंधारात राहणार आहेत. आज अं, तुम्ही कुठली गाडी आणली सोमा ड्रायव्हर?
आज मी विमानानं माणिकरावची गाडी आणली.
हम्म.
सुंदर अशी गाडी पडली. गट सेमी फायनल तास आम्हाला सात नंबर होतं.
हम्म.
आज थोडंसं थोडंसं एकर असल्यामुळं आमच्या थोडीशी गाडी कमी पडली.
हम्म.
आता सुंदर अशी गाडी तिन्ही फेर चांगली गाडी पडली.
हम्म. आता तुम्ही दोघं पण एकत्र आहे, दोघं कधी म्हणजे दोघांचा शिकायचा कालावधी कधी चालू झाला?
माझ्या अगोदर मला प्रशांत ड्रायव्हर गाडी आणत होता.
हम्म.
माझ्या अगोदर मी आत्ता म्हणजे दोन तीन वर्षांमध्ये मी गाडी आणायला शिकलो. माझ्या अगोदर प्रशांत ड्रायव्हर गाडी आणतच होता.
हम्म.
आपलं त्यांचं सगळ्यांचं बघूनच आपण शिकलो.
हम्म.
त्यामुळं त्यांना पण मला प्रसिद्ध चांगला दिला, अशी गाडी आण तशी गाडी आण.
हम्म.
त्यामुळे त्यांच्या त्यांचं नाव कधी मी विसरू शकत नाही, कारण त्यां त्यांचं बघून तर आपण शिकलेलो आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे त्या माणसांना कधी आपण विसरू शकत नाही.
हम्म.
ही पहिली महत्त्वाची म्हणजे महत्त्वाचं आहे, कारण त्यांचं बघूनच आपण गाडी शिकलेलो आहे.
हम्म.
त्यांना त्यांना पण आपल्याला भरपूर सांगितलं की अशी गाडी आणायची तशी गाडी आणायची. त्यांचं आम्ही सगळं स्वतःच आपण स्वतः वैयक्तिक गाडी बसून त्यांचं ऐकून घेणं आपलं भागच आहे, कारण ते आपल्यापेक्षा पहिल्यापासून पर्सन माझ्या अगोदरपासून गाडी आणतोय, त्याचं ऐकणं मला भागच आहे. अशी गाडी आण तशी आण. आणि आम्ही पण त्याला विचारतो, त्याच्या हातातली गाडी समजा माझ्या हातात आली तर त्याला पहिल्यांदा आम्ही विचारतो गाडी कशी हाणायची कशी नाही. त्याचा पहिला आम्ही सल्ला घेतो, बाबा त्याच्या हातातली गाडी आपल्या हातात आली, त्याचा पहिला सल्ला घेतल्याशिवाय आम्ही त्याला आम्ही विचारतो बाबा गाडी कशी आणायची कशी नाही, त्याच्या सल्ल्यानेच आम्ही गाडी आणतो. असं नाही की पर्सनचं ना आमच्यात असं वेगळं वेगळं काय, असं काय कुठलीच गोष्ट नाही.
ड्रायव्हर ज्यावेळेस आटीतटीची लढत असेल, गाडी शेजार शेजार येते, त्यांनी ज्यावेळेस तुम्ही एकत्र असताना गाड्या तुमची ह्या पाठी पाच नंबर, प्रशांत ड्रायव्हरची सहा नंबर, त्यावेळेस काय सिच्युएशन सुट्टीला काय असते?
आम्हाला महत्वाचा म्हणजे खूप आनंद होतो आता त्याच्या सामन्याला, कारण की पर्सन पडेल असल्यानं आपण आडेल असल्यानंतर, कारण सगळे ड्रायव्हर लोक जीव लावूनच गाडी आणत असतात.
हा. हम्म.
पण परत म्हणणार आपणच स्वतः बोलतो की प्रशांतनं एक नंबर केला, अभिमान वाटतो ना आपल्याला, आपल्या ड्रायव्हरनं आपला एक नंबर केला असं आम्हाला पण भारी वाटतो ना.
हम्म.
म्हणजे आपण थोडंसं थोडं कुठं तरी चुकलो असं वाटतं ना आपल्याला थोडंसं, पण आपण चुकतच नाही.
हा.
आम्हाला सगळ्या ड्रायव्हरला लोकांना माहिती आहे, फक्त थोडंसं उन्नीस बिन्नीस होतच असतं या मैदानात, म्हणजे क्षेत्र आहे असंच आहे बैलगाडीचं, उन्नीस बिन्नीस होतं, त्याला काय आपण कमी जास्त होतच जातच असतं.
खेळायची
हे शेवटचा खेळ आहे, पण जेव्हा पार गाडी हाण हाणतो आम्ही सगळीच ड्रायव्हर लोक. म्हणजे
आता प्रशांत ड्रायव्हर, आजच्या ह्या विजयाचं श्रेय कुणाला देत चला?
आता म्हणजे आमची गँग सगळी सगळी पोरं जगत्यात आणि त्यात म्हणजे बैल इकडे पळवायचं म्हणलं की आमची बारकी संघटना बारकं भाव आहेत बंधुराजी, त्यांचा लय प्रतिसाद असतो असा विषय. बैल आत्ता शेटच्या तिकडे आहेत, पुण्यातच आहेत, पण फोन केला की इथं मैदान असलं भागात की बैल येतातच घेऊन, काय नाही विषय.
ड्रायव्हर, मी तुमचा एक अभ्यास केला, तुम्ही मोठं मैदान असो किंवा छोटं मैदान असो, तुम्ही कायम सर्वसामान्य बैलगाडी मालक असतील सगळ्यांच्या गाड्यावर बसता काय हो?
मी आधी पण लय गाडी आणायचो. आपण मोठं कोण होत नाही, बारक्यापासूनच मोठा होतो. जेव्हा बारकीची गाडी आणतो तेव्हाच मोठा होतो. आता मी पहिलं गाडी आणायचो तेव्हा मला कळायचं पण नाही किती आणतोय काय करतोय, मला निकाल रेष आलेली पण कळत नव्हतं. पण आता काय झालं जरा आडकाडकी आणि गाड्या पण वाढल्या, गट वाढलं, आडकाडकी होती, दोन चार वेळा पडलोय पण मी, त्यामुळे जरा आता गाड्या हाणायचं कमी केलं. असं नाही की मोठीचीच गाडी आणायचं, असं काय नसतं. बारकीची बी गाडी, जो बारकीची गाडी आणतो तोच मोठा होतो. आता पहिला मोठा अचानक आबाळात पडून मोठा झालो का नाही, बारकी गाडी हाणत हाणतच वर येतो ना, म्हणजे लहानापासूनच वर जातो, असा विषय असतो. त्यामुळे सगळ्यांच्या गाड्या हाणायच्या, वेळ असली की नाही म्हणायला नाही कोणाला, हाणायचं, असा विषय असतो. म्हणजे बारीक मोठा ह्यात काय नसते, मोठा होतो का जेव्हा बारक्यांची गाडी हाणून होतो तेव्हाच मोठा होतो. असा होत नाही डायरेक्ट अचानक आला की एक नंबरचा बैलगाडी मालक कुठला म्हणत नाही ये तू बस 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 माझ्या गाडीवर. जेव्हा आपण दिसतो कोणाची तरी बारकीची गाडी हाणत असतो तेव्हाच दिसतो की आला ही पोर गाडी आहे चांगली हाणतोय, तेव्हाच माणूस बोलावतो गाडी हाणा. आणि जेव्हा मोठी बैल हातात येतात तेव्हाच ड्रायव्हर मोठा होतो, असा विषय आहे.
मित्रांनो, प्रशांत ड्रायव्हरने हा चांगला एक मुद्दा सांगितला. ज्यावेळेस स्ट्रगल करत असतो ना सर्वसामान्यांच्या किंवा गरिबांच्या गाडीवर बसून भरपूर वर्ष काढायला लागतात, भरपूर कष्ट करायला लागतात, त्यावेळेस हे यश मिळतं आणि हिंद केसरीचा मान मिळतो. आता किती वेळा हिंद केसरी ड्रायव्हर झाला तुम्ही?
बरं, आता ह्या सीझनला तर जेवढी मोठी मैदान झाली, कर्जतला अडीच लाखा कर्जतला साडेतीन लाखा झालं, सांगोल्याला अडीच लाख झालं, परत फलटणला तीन लाख झालं, ती टोटल तिन्ही मैदान आपण एक एक नंबर केला मोठ्या मैदानात त्या. आणि हे मोठ्या अड्ड्याला आपली एक तरी गाडी राहते, असा विषय. म्हणजे बैल चांगली असतात, एखाद तर चांगली गाडी येते ती राहतेच मग गाडी, त्यामुळे आपलं नाव होतं, असा विषय. पण आपण कोणाला नाही म्हणत नाही, त्यामुळे आपल्याला एक ना एक तर गाडी असतेच, असा विषय.
तर मित्रांनो, सोमा ड्रायव्हरांचा असं आहे, सर्वसामान्य लोकांच्या गा गाड्या किंवा बैल त्यांच्या उजेडात आणतात, त्यामुळे त्यांना सर्वसामान्य गाडा मालक गाडीवर बसवत असतात आणि त्यामुळे सगळ्या चार लोकांनी नाव निघत असतात. सोमा ड्रायव्हर आता सगळ्यांच्या कमेंट्स पडत असतात की भरपूर दिवस झालाय ना बाबे आता मैदानात दिसला ना, आता कुठल्या मैदानात दिसल?
आता बाब्या मला वाटतं आज संध्याकाळी आला बाब्या, उद्याच्या मैदानात शंभर टक्के अं, बारामतीच्या मैदानात शंभर टक्के उद्या बैल पळणार आहे.
हम्म.
उद्याच्या मैदानाला बाब्या शंभर टक्के उद्याच्या मैदानाला शंभर टक्के आहे.
हे पण ड्रायव्हर आहेत. आज तुम्ही कुठली गाडी आणली?
गाडी नाही आणली, सोमनाचं इमानची ह्याची गाडी आणली, त्याच्यासाठी आम्ही सोडण्यात धरण्यासाठी आज आलो.
हा.
आज गाडी नाही आणली, आणली पण बारक्या गाडी आणली.
हम्म. आज काय वैशिष्ट्य काय सांगचाल, गाडी कशी पळाली?
अहो, आम्ही आमच्या गाडीचा एक नंबरच व्हायला पाहिजे होता, पण आम्हाला वासरानं साथ दिली नाही म्हणून सोमना नावाने नाराज आहेत आमचे.
हा
एक व्हायला पाहिजे होता आमच्या गाडीचा, आमची पूर्ण अपेक्षा होती आज एक व्हायची आणि झालाच पाहिजे.
हा हा.
ते कसं असतं, कमी जास्त हे क्षेत्र असं आहे, कमी जास्त झाल्याशिवाय पण मजा येत नाही खेळायला. कसं असतं, वाय चिखल पण थोडासा पाऊस पण झाला होता, त्यामुळे वासरं इकडे तिकडे थोडेसे वायच डमकतात ते, म्हणजे एकाची उडी जास्त एकाची उडी कमी. असं नाही की आपण एक नंबर करावा, सगळे खेळायसाठी येते ते म्हणजे आनंद लुटासाठी येते. असं नाही की बक्षीस कमी आहे किंवा जास्त आहे, हे प्रश्न वेगळा आला.
पण काय झालं आता आता आज गाडी आमची पडली ना, असं गाडी सुंदर अशी पडली असं नाही काय, पण ह्याच क्षेत्रात उन्नीस बिन्नीस चालतं थोडंफार तरी, कमी जास्त चालल्याशिवाय पण मजा येत नाही का.
आता ह्या ड्रायव्हरच्या विषयी काय सांगचाल?
ड्रायव्हर विमानची गाडी ते मला वाटतं आदत अं, विमान असल्यापासून शरद ड्रायव्हर गाडी हाणतात. पण कसं आहे आता आपण काय म्हणतो, कमी वयातनं मान ड्रायव्हर लोक काय वर गेलेले आहे. आम्ही पण भरपूर कष्ट केलेलं आहे म्हणजे ह्या क्षेत्रात यासाठी, किंवा आपण गाडी बसायचं, आपल्याला गाडी हाणाय कोणाची भेटेल का काय. पण ह्या क्षेत्रात कसं आहे सांगू का, जे आपण लहानपणापासून गाडी हाणायला शिकवतो ना, त्यापासून अख्ख्या महाराष्ट्रात लक्ष त्या ड्रायव्हरवर असतं. असं नाही की एकदमच ड्रायव्हर मोठा होतो. असं ह्या क्षेत्रात कोण पण म्हणू शकतो ही मोठी गाडी आण, कोणच हातात देत नाही आपल्या गाडी. जेव्हा आपला कारागीर समजा सा- महाराष्ट्र बघतो ना, बाबा सोमा ड्रायव्हर गाडी असतील किंवा पर्सन ड्रायव्हर असेल किंवा शरद ड्रायव्हर गाडी आणतो, हे ड्रायव्हर कसा गाडी आणतोय ह्याला महत्व आहे हो. सगळे ड्रायव्हर आहेत हे मला मा- अन- मला अभिमान आहे सगळ्या ड्रायव्हरांचा, पण आपण जी गाडी आणतोय ते महाराष्ट्रानं बघितल्याशिवाय आपल्याला मोठी गाडी हातात भेटत नाही.
बरोबर.
त्या गाड्यांचं कसं असतं, त्यांना फक्त एकच त्यांचा फक्त ड्रायव्हर जे असतो डिपेंड लय असतो.
बैलगाडी मालकांनी लक्ष द्या.
गाडी पळते सगळ्यांना माहिती आहे, मोठी गाडी तर तुम्हाला पण माहिती आहे, अख्ख्या महाराष्ट्रात मोठ्या गाड्या पळतातच आहे.
आज या ठिकाणी
फक्त त्यांचा डिपेंड काय असतो, ड्रायव्हर फक्त व्यवस्थित आपला चांगला नामांकित ड्रायव्हर पाहिजे.
सालाबादप्रमाणे याही वर्षी वयोनिवृत्त यात्रेनिमित्त
नामांकित ड्रायव्हर होण्यासाठी आम्ही पहिल्या भरपूर गाड्या आणलेल्या आहेत.
भद्रोत्सवानिमित्त सालाबादप्रमाणे या ठिकाणी मैदान आयोजित केलं.
म्हणजे असं नाही की आम्हाला डायरेक्ट वरची गाडी आणली.
काल ओपनचं मैदान झालं आणि आज आदतचं मैदान झालं.
बाब्याच्या बाब्या माझ्या हातात याच्या अगोदर मी बादलची गाडी आणत होतो. बादलची गाडी याच्या अगोदर मी अं, झरेचं आपलं जब्याची गाडी आणत होतो मावळ मुळशीच्या.
त्या आदतच्या मैदानामध्ये आजचे काही या ठिकाणी झाले. प्रथमतः या ठिकाणी ज्या बैलगाडी मालकांनी सहभाग घेतला आणि या मैदानाची शोभा वाढवली, प्रथमतः सर्व बैलगाडी मालकांचे, चालकांचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.
त्यानंतर परत माझ्या इथला बावऱ्याची शहाण्णव शहाण्णव गाडी आणत होतो. कसं असतं, एक वळण लागलेलं असतं या नादाला. त्या नादाला वळण लागल्यानंतर डायरेक्ट आपण मोठ्या गाडी कोण आपल्या बसवत नाही. त्यामुळे आपण बारक्या गाड्या हाणणं हाणणं हे आपल्या जिगरीचं काम आहे.
त्याचप्रमाणे सुंदर अशा मैदानाचे संस्थापक
हा.
राजेंद्र
बारकी गाडीत आपण व्यवस्थित आणली नाही, मोठा माणूस बळा मनानं मिळतो.
या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. त्याचप्रमाणे त्यांनी आजचं मैदान लाईव्ह दाखवलं पवन यादव यांच्या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.
आता सोमानं गाडी चांगली आणली, आपण सोमाच्या एक बार गाडी हातात देऊया असं म्हणल्यानंतर आम्हाला पण अभिमान वाटतो.
त्याचप्रमाणे सुंदर अशी साऊंड सिस्टम दिली ते तेजस्वी मंडळ संतोष शेळके यांच्या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.
आपलं कुठं जर आपल्या नामांकित म्हणजे नामांकित ड्रायव्हर मध्ये मोडतात, मध्ये आपल्याला असं म्हणतात की गाडी बाबा व्यवस्थित आणतोय म्हणून, त्यानंतरच आपल्याला मोठ्या गाड्या भेटतात ना. असं नाही की डायरेक्ट बारकी गाड्या मोठ्या गाड्या असं कोण बसवत नाही हो.
त्याचप्रमाणे निकाल पंचाधिपती त्यांना पण आज बाकीचे गावातील सर्व पंच यांच्या ठिकाणी सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद.
त्यामुळे आपली पण जिगर लागते त्यासाठी, आपण पण आपली कला महाराष्ट्राला दाखवल्याशिवाय आपलं पण नाव होत नाही.
त्याचप्रमाणे यंदाचं चाल नंदकुमार धुमाळ यांच्या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.
मित्रांनो, सोमा ड्रायव्हरने एक अं, मोलाचा मुद्दा सांगितला आणि शरद ड्रायव्हर आहेत ती, तुमचं ड्रायव्हर मोठं नाव होईल महाराष्ट्रात, अजून नाव आहेच पण अजून मोठं होईल ही शुभेच्छा करतो तुम्हाला आणि कायम गुलाला राचाला.
त्याचप्रमाणे या ठिकाणी त्यांनी साधारण सुंदर असे केले ते आमचे सहकारी मित्र आणि अखिल भारतीय बैलगाडी समाजाचे संघटनेचे सचिव विकास जगदाळे सर यांचे.
धन्यवाद. धन्यवाद.